नमस्कार मित्रांनो, मी शेखर पाटील. तुम्ही पाहू शकता नगर परिषद शाळा क्रमांक 1 या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच आज 25 जानेवारी आहे आणि तुम्ही पाहू शकता सकाळीचे 9 वाजलेले आहे आणि विद्यार्थ्यांची या आनंद मेळाव्यामध्ये किती गर्दी झालेली आहे. खरोखरच तुमच्या शाळेमध्ये सुद्धा आनंद मेळावा आयोजित करण्यात येतो का आणि काय काय वस्तू त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात, खायला मिळतात? चला तर आज या नरखेड या शाळेतील उच्च प्राथमिक शाळा क्रमांक 1 येथील आनंद मेळाव्यामध्ये आपण जाऊया आणि पाहूया की काय काय आजच्या आनंद मेळाव्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे ते. चला, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी विद्यार्थी, टीचर्स आणि पालक या ठिकाणी आनंद मेळाव्याचा आनंद लुटत आहे आणि विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर किती या ठिकाणी आनंद दिसत आहे तुम्ही पाहू शकता. वेगवेगळे खाद्यपदार्थ या ठिकाणी विद्यार्थ्यांनी स्वतः घरून बनवून आणलेले आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी शाळेच्या टीचर्स सुद्धा खूप आनंद घेत आहे या आनंद मेळाव्याचा. चला तर पाहूया आपण या आनंद मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांनी काय काय बनवलं आहे ते. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी शिक्षक सुद्धा या आनंद मेळाव्याचा आनंद घेत आहे. या ठिकाणी झुणका भाकर त्यांनी विकत घेतलेली आहे. इथे बोर्ड लागलेला आहे उडीदची झुणका भाकर आणि ठेचा. आपण विचारू त्यांना किती रुपये किंमत आहे म्हणून. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी या ताईंनी झुणका भाकर या ठिकाणी बनवले आहे आणि शिक्षक खूप आवडीने झुणका भाकर खात आहे. गावातील सर्वात प्रसिद्ध अशी झुणका भाकर. आपण त्यांना विचारूया. ताई, मला सांगा, झुणका भाकर किती रुपयाला आहे?
15 रुपये.
फक्त 15 रुपयाला. त्यामध्ये तुम्ही काय काय देता झुणका भाकरमध्ये?
ठेचा आहे, उडीद मूग, म्हणजे मिक्सरची भाकर आहे, उडीद मूग ठेचा आणि ज्वारीचं पीठ.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी फक्त 15 रुपयाला या ठिकाणी झुणका भाकर, त्या ठिकाणी उडीद झुणका भाकर आहे त्या ठिकाणी आणि तुम्हाला ठेचा सुद्धा मिळत आहे. अतिशय आवडीने या ठिकाणी शिक्षक सुद्धा झुणका भाकर खात आहे. अतिशय झणझणीत चटपटीत अशी झुणका भाकर या आनंद मेळाव्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळत आहे. आणखी आपण पाहूया या आनंद मेळाव्यामध्ये लहान लहान मुलांनी काय काय खाद्यपदार्थ आणलेले आहे. तुम्ही पाहू शकता या आनंद मेळाव्यामध्ये चिमुकल्या विद्यार्थ्यांनी एक खाद्यपदार्थ बनवलेला आहे आणि खूपच असा चटपटीत झणझणीत या ठिकाणी मला एक पदार्थ. बेटा, काय आहे ते, काय बनवलं आहे?
पोहे, लिंबू.
या ठिकाणी मला असं वाटते चना पोहा या ठिकाणी बनवलेला आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. बेटा, किती रुपयाला आहे?
5 रुपयाला.
फक्त 5 रुपये. तुम्ही पाहू शकता 5 रुपयाला या ठिकाणी तुम्हाला या आनंद मेळाव्यामध्ये चना पोहा मिळेल. नक्की या ठिकाणी या आनंद मेळाव्याचा आनंद लुटू शकता तुम्ही. तुम्ही पाहू शकता विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर या ठिकाणी किती आनंद दिसतोय.
या ठिकाणी पास्ता सुद्धा या ठिकाणी बनवला आहे. बेटा, पास्ता किती रुपयाला आहे?
10 रुपयाला.
फक्त 10 रुपये. तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला या ठिकाणी पास्ता दाखवत आहे. बघा किती छान पास्ता या ठिकाणी आहे, फक्त 10 रुपयाला. आणि हे काय बेटा? अप्पे किती रुपयाला?
5चे 2.
5चे 2. तुम्ही ऐकलं असेल नक्की हो, 5 रुपयाचे 2 अप्पे. अशा पद्धतीचे सर्व पदार्थ तुम्हाला नक्की गावातील शाळेमध्येच आनंद मेळाव्यामध्ये पाहायला मिळतील. शहरामध्ये याच वस्तू जर तुम्ही रेस्टॉरंटमध्ये घरी गेले विकत घ्यायला तर नक्कीच ते खूप महाग असतील. तुम्ही पाहू शकता मुलांच्या चेहऱ्यावर किती आनंद दिसत आहे. खरोखरच असे कार्यक्रम प्रत्येक शाळेमध्ये राबवले पाहिजे, जेणेकरून विद्यार्थ्यांना शालेय अभ्यासाबरोबर व्यावहारिक ज्ञान सुद्धा मिळालं पाहिजे. विद्यार्थी हा सर्व गुण संपन्न असला पाहिजे. आणखी थोडं समोर जाऊया आणि विचारूया विद्यार्थ्यांना काय काय त्यांनी बनवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी गोड बालुशाही बनवली आहे या मुलींनी. नक्कीच तुम्ही खाल्ली असेल ही बालुशाही लहानपणी. बेटा, बालुशाही किती रुपयाला आहे?
5चे 1.
फक्त 5 रुपयाला.
हो.
नक्की 2 बालुशाही घ्या 10 रुपयाची आणि सकाळी सकाळी गोड गोड तोंड करा. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी फक्त 5 रुपयाला एक बालुशाही. खरं तुमच्या गावाला सुद्धा आनंद मेळावा भरला असेल आणि तुमच्या शाळेमध्ये सुद्धा अशा पद्धतीचे जर खाद्यपदार्थ तुम्ही बनवले असेल तर कमेंट करून नक्की कळवा. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर किती आनंद उत्साह दिसत आहे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. सकाळची ही शाळा भरलेली आहे आणि विद्यार्थी खूप आवडीने या ठिकाणी नवीन नवीन वस्तू घेत आहे, खात आहे. खरोखरच गावामध्ये अशा पद्धतीचे जे कार्यक्रम होतात तुम्हाला नक्की आवडेल. उत्साह बघा विद्यार्थ्यांचा, किती आनंद करताय विद्यार्थी या आनंद मेळाव्यामध्ये. आणखी आपण थोडं जाऊया आणि पाहूया काय आहे आपल्या या आनंद मेळाव्यामध्ये. पाहूया काय बनवलं आहे विद्यार्थ्यांनी. हे बघा, नगर परिषद उच्च प्राथमिक शाळा क्रमांक 1 या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी आनंद मेळावा आयोजित करण्यात आले आहे आणि वेगवेगळे खाद्यपदार्थ या ठिकाणी विद्यार्थ्यांनी बनवलेले आहे. पाहूया आपण. हा बेटा, काय नाव आहे तुझं?
अनुराजी झाडे.
कुठल्या वर्गात आहे?
भारत मंदिर.
कुठल्या शाळेमध्ये?
1 नंबर.
शाळा क्रमांक 1 चा विद्यार्थी. कुठल्या वर्गात? हा, तर पाहूया आपण या ठिकाणी या विद्यार्थी काय आणलेलं आहे.
KG1.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी खरोखरच लहानपणीचेच हे खाद्यपदार्थ आहे आणि पिंगल सर्वांनाच आवडते. मला माहिती नाही शहरामध्ये विद्यार्थी हे खात असेल काय, पण गावामध्ये सर्व आवडीने खातात. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. आणि बेटा, हे काय बनवलं आहे? समोसे. तुम्ही पाहू शकता चटपटीत समोसे या ठिकाणी या मुलांनी विक्रीसाठी आणलेले आहे. बेटा, किती रुपयाला आहे समोसे? 5 रुपयाला किती समोसे?
5.
5 रुपयाला 5 समोसे. तुम्ही पाहू शकता अतिशय हिरवती आणि मीठ लागलेलं चटपटीत असे समोसे या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी बनवून आणलेले आहे. आणखी आपण पाहूया या आनंदामुळे काय काय आलेलं आहे विकण्यासाठी.
बाय.
तुम्ही पाहू शकता विद्यार्थ्याचे आनंद चेहऱ्यावर किती आनंद दिसत आहे या ठिकाणी. खरोखरच हा आनंदमय त्यांच्यासाठी आनंदमय होत आहे. आणखी आपण पाहूया विद्यार्थ्यांनी काय काय या ठिकाणी बनवलेलं आहे. चला पाहूया. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पकोडे या ठिकाणी या मुलींनी बनवलेले आहे. खरोखर घरी आपण कधी पकोडे खाल्ले असेल. बेटा, किती रुपये प्लेट आहे पकोडे?
10 रुपये प्लेट, 10 रुपये प्लेट.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी 10 रुपये प्लेट पकोडे आहे. आणखी आपण थोडं समोर जाऊया आणि पाहूया. उच्च प्राथमिक शाळा क्रमांक 1 नरखेड या ठिकाणी हा आनंद मेळावा भरलेला आहे. तुम्ही पाहू शकता.
चेंगण.